नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मटार पुलाव बनवतोय. एकदम टेस्टी असा हा मटार पुलाव बनतो. तुम्हाला जेव्हा कधी पण भूक लागली असेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल किंवा अगदी तुमच्या घरामध्ये पाहुणे आले असतील त्यांच्यासाठी काही खास बनवायचं असेल तर तुम्ही हो मटार पुलाव बनवू शकता. एकदम टेस्टी लागतो आणि तुम्ही पाहू शकता एकदम छान असा सुटसुटीत बनतो. कलरसुद्धा फार छान आलेला आहे आणि याचा सुगंध जर म्हणाल तर पूर्ण घरभर याचा सुगंध पसरलेला आहे, एवढा टेस्टी बनतो. चला तर पाहूयात हो पुलाव कसा बनवायचा ते. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर इथे पहा मी एक भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घेते. बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरतो आपण तो इथे मी घेतलेला आहे. तुम्ही कोणतासुद्धा तांदूळ वापरू शकता. आता हो जो तांदूळ आहे तो आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर मी याच्यामध्ये पाणी घेते आणि हो तांदूळ छान असा चोळून धुवायचा आहे. एका पाण्याने धुतल्यानंतर याच्यातील पाणी आहे ते मी बाजूला काढून घेते आणि आता या तांदळामध्ये आणखीन एकदा पाणी घालून हो तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. इथे पहा मी तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे 2 पाण्याने. आता आपण याच्यामध्ये आणखीन पाणी घालूयात आणि हो तांदूळ 15 ते 20 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचा आहे. इथे पहा मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेते आणि तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आता मी याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालते आणि जिरं छान असं तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. जिरं फुलल्यानंतर आता आपण याच्यामध्ये 2 तमालपत्र घालूयात. यानंतर याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचेत. तर इथे पहा मी एक चक्रीफूल, एक दालचिनीचा तुकडा, 3 लवंग आणि 3 मिरं घेतलेली आहेत. आणि आता हे खडे मसाले आपण तेलामध्ये छान असे परतून घ्यायचेत. खडे मसालेसुद्धा आता तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. तर इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि पहा तो छान पातळ असा चिरून घेतलेला आहे. आणि कांदा घातल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये मिरच्या घ्यायच्या आहेत तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. आणि आता हो कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊयात. कांदा परतून घेत असताना तो अगदीच करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंत आपण तो परतून घेऊयात. इथे पहा कांदा छान असा लालसर परतून झालेला आहे. अशा प्रकारेच कांदा परतून घ्यायचा, खूप जास्त करपवून घ्यायचा नाही. कांदा परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये काजू घालून घेते. तर इथे मी 10 ते 12 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते याच्यामध्ये घालून घेऊयात. काजू घातल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये वाटाणा घालून घेऊयात, म्हणजे मटार घालायचे. तर इथे मी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे.
याचबरोबर गाजर घालून घ्यायचे. तर पहा, गाजराचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही घेऊ शकता. आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता हे जे साहित्य आपण परतून घेतोय ते छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पुलाव जो आहे तो छान टेस्टी बनतो. तर 2-3 मिनिटं आपण हे परतून घेऊयात, म्हणजे वाटाणा जो आहे तो छान भाजला जाईल आणि पटकन शिजला सुद्धा जातो. आता हो मटार पुलाव बनवताना मी मटार आणि याचबरोबर काजू आणि गाजर घेतलेलं आहे. तुम्हाला जे काही भाज्या याच्यामध्ये घालायच्या असतील त्या तुम्ही घालू शकता. इथे आता पहा, हे 2-3 मिनिट झाले मी तेलामध्ये छान असं परतून घेते. अशा प्रकारेच हे परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असं परतलं गेलेलं आहे, मस्त. आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घालते. धने पावडर घालून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि यानंतर पाव चमचा गोडा मसाला घालायचा आहे. इथे हे जे मसाले आपण घातलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तर एखादा मिनिट आपण ते परतून घेऊयात. इथे आता पहा, मसाले घातल्यानंतर हे मी पुन्हा एकदा छान असं परतून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. तर जे तांदूळ मी भिजत ठेवलेले होते ते पाण्यातून काढून आता हे तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता या मसाल्यामध्ये तांदूळ छान असे परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे तांदूळ आहेत ते मी पाणी घालून घेण्या अगोदरच मसाल्यामध्ये छान असे परतून घेते. अशा प्रकारेच तांदूळ हे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे आपला पुलाव हा टेस्टी तर बनतोच पण याचबरोबर सुटसुटीत होतो. इथे पहा, 1-2 मिनिट मी तांदूळ छान असे मसाल्यामध्ये परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान असे परतले सुद्धा गेलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले होते आणि ते 15 ते 20 मिनिट भिजत ठेवलेले होते. त्याच्यासाठी इथे मी 2 वाटी पाणी घालतीये, म्हणजे 1 वाटी तांदळासाठी इथे मी 2 वाटी पाणी घालतीये. आणि पाणी घातल्याच्या नंतर आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, आत्ता सुगंध फार छान येतो याचा, मस्त. आता आपण या पाण्याला उकळी येऊन देऊयात. तर पहा, पाण्याला उकळी आलेली. आता मी कढईवरती झाकण ठेवते आणि गॅस अगदी मंद आचेवरती करायचा आहे आणि मंद आचेवरतीच आपण हो भात शिजवून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवरती हो भात आपण शिजवून घेऊयात. इथे आता पहा, 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. वाह, मस्त सुगंध तर आत्ताच फार छान येतोय आणि पूर्ण घरभर याचा सुगंध पसरलेला आहे, मस्त.
हे पहा, आपला भात जो आहे तो छान असा शिजला गेलेला आहे. पहा, छान असा शिजला गेलेला आहे भात. आता आपण तो मिक्स करून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे आणि सुटसुटीत तर पहा अगदी अप्रतिम झालेला आहे. मस्त छान सुटसुटीत झालेला आहे. हो, भात शिजवून घेण्यासाठी मी जेवढं पाणी अगोदर घातलेलं होतं तेवढ्याच पाण्यामध्ये मी भात शिजवून घेतलेला आहे. याला एक्स्ट्राचं पाणी लागलेलं नाही आहे. तुम्हाला जर थोडंसं पाणी लागत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला इथे लागलेलं नाही आहे. तुमचा जर भात थोडासा शिजायचा राहिला असेल, म्हणजे अगदीच 10% शिजायचा राहिला असेल तर तुम्ही गॅस बंद करून या कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे वाफेवरती आपला जो भात आहे तो शिजला जातो. पण इथे पहा आपला जो पुलाव आहे तो छान असा शिजला गेलेला आहे. त्यामुळे मी आता गॅस बंद करते आणि गरमागरमच हो पुलाव सर्व करून घ्यायचा आहे. तर पहा अगदी सुटसुटीत आपला पुलाव बनलेला आहे. मस्त रंग अप्रतिम आहे आणि याचबरोबर सुगंधसुद्धा फार छान येतोय आणि अगदी सुटसुटीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त. तो हो जो पुलाव आहे तो इथे मी लोणच्याबरोबर सर्व केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तो कोशिंबीर बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही कोणत्यासुद्धा भाजीबरोबर खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतो. तर या पद्धतीने पुलाव तुम्ही एकदा तरी ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला Cook With Nilam Dhamal हो चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.